आणि जुन्या स्टाफनं तर त्यांची कारकिर्दी एकदम योग्यरित्या पार पाडलेली आहे. जसे की आमच्या गावात शिक्षणाची सोय नाही, त्यामुळे एक छोटीशी म्हणजे आमचे माजी मित्र, माजी मुख्यमंत्री सरांनी आमची इथे शाखा काढली, त्यांचेही आभार, जेणेकरून आम्ही इथं शिक्षण घेतलं आणि पुढील वाटचालासाठी गाव सोडून आम्ही नंतर काहीतरी शिक्षण घेतलं बाहेर, जेणेकरून आम्हाला पुढे देशहिताचं सामाजिक कार्य करता येईल. त्या अनुषंगाने आम्ही बाहेर जाऊन काही शिक्षण घेतलं. माझं सर्वप्रथम शिक्षण म्हणजे 10वी इथंच झालं. त्याच्यानंतर काय करायचं, तर काही सरांचे मार्गदर्शन होते धुमाळ सरांचे, त्यांनी म्हणजे ते टेक्निकल नॉलेज घ्यायला पाहिजे, जेणेकरून आज टेक्निकल युग आहे तर भविष्यामध्ये तुम्हाला कामाला येईल. आमच्या वडिलांशी चर्चा झाली सरांची, सरांनी निलंग्याला जाऊन फॉर्म वगैरे भरण्यासाठी मदत केली वडिलांना आणि तिथं माझं मग ITI शिक्षण पूर्ण झालं आणि मी पुणे येथं स्थायी झालो. त्या तिथे एक इंडियनमध्ये परमनंट अशी नोकरी मिळाली. छोटीशी कंपनी होती, 10 वर्ष मी काम केलं. तिथे वाटलं सर की नाही, आता कुठेतरी आपण थांबलं नाही पाहिजे, जेणेकरून आपली जी गरज आहे ती ह्या वेळी याच्यावर भागणार नाही किंवा आपल्याकडून कार्य काही घडणार नाही. त्यासाठी मी चाकण येथे एक PK institute आहे, तिथे मी डिप्लोमा कॉलेजला ऍडमिशन घेतलं. मित्रांनो, पहिलं आपण लहानपणी ज्या चुका केल्या शिक्षणाकडे लक्ष न दिल्यामुळं तिथं फार पहिलं वर्ष मला जड गेलं, एक दोन विषय राहिले पण सरांसारखे असेच गुरुवारी तिकडे पण भेटले डिप्लोमा कॉलेजला, त्यांनी मार्गदर्शन केलं.
इकडे होत नाही कॅमेरा. नाही, व्हिडिओच्या होते व्हिडिओ इकडे पण व्हिडिओ
आणि मेकानिक सरांची अजूनही आठवत होती की पोरांना शिका, इंग्लिश ग्रामर त्यांनी एवढं चांगलं सांगितलेलं ते 9वीच्या वर्गामध्ये, पण आम्हाला नाही घेता आलं त्यावेळेस.
तुमचा घर.
खरं आमचं त्यावेळेस वाटलं की खरंच आम्ही चुकलो, आत्ता वाटतं, पण वेळ निघून गेली तरी आम्ही सावरलो. चाकणला मी क्लासेस केले वेगवेगळे, ग्रामर जमत नव्हतं, पण मी सेल्फ स्टडीला सर सिम्पल सब्जेक्ट होता, तिथं 35 मार्क पडले मला, 40 मार्क पडायचे होते. तर मी नेक्स्ट इयर मध्ये तो सब्जेक्ट क्लिअर केला आणि सरांना म्हणलं खरेच त्यांच्या शिक्षणाचं महत्व आज आम्हाला कळतं. त्यानंतर डिप्लोमा तयार झाल्यानंतर मी हळूहळू मग कंपनी स्विच करत करत एक बॉयलर बनवणारी कंपनी आहे फेमस थर्मॅक्स म्हणून, तिथं आता मी काम करत आहे ॲज अ रोबोटिक इंजिनियर म्हणून.
तुम्ही जाऊ प्रास्ताविक करतो.
मला आपल्यासारखेच एक गुरु भेटले, त्यांनी एक रोबोटिक चं ट्रेनिंग दिलं. तिथं मी एक रोबोटिकचं ट्रेनिंग घेतलं 1-2 वर्ष. आम्हाला बेंगलोरला नेल्यानंतर तिथं पण ट्रेनिंग भेटलं. त्याच्यानंतर आम्ही एक लेवलला आलो आणि त्यानंतर आम्ही कार्यरत करत करत आज रोबोटिक इंजिनियर म्हणून काम करत आहोत. तिथं काम करत असताना आपण स्वतःपुरती बघायचं नसतं. जसं आम्हाला आपल्या सरांनी आम्हाला काही शिदोरी दिली आहे ती आम्ही पुढे घेऊन जातो, तशी शिदोरी आम्ही पुढचे 10 लोकांनी स्वतः तयार केले रोबोटिक इंजिनियर, की जे जेणेकरून आज नोकरी करतायत. एक ऑस्ट्रेलियाला गेलाय की तो तिकडे स्थायी झाला. असं जे आपल्याकडे आहे ते निस्वार्थपणाने द्यायला पाहिजे. असं आमचा एक मित्र होता, तो म्हणायचा जे आपल्याकडे आहे निस्वार्थ, आपली जी कुवत आहे ती स्वतःकडे आहे, ती ठेवायची नाही, काही संकोच न बाळगता समोरच्याला द्यायचं आणि समोरचा तयार होतो. त्यावेळेस तुमच्या ज्ञानाला महत्व आहे.
आणि हे करत असताना आजचा एक अचानक तानाजी आणि किरण यांचा फोन आला की आपण एक स्नेह मेळावा, गेट टुगेदर करूया. मग मला वाटलं बाबा कसं होईल हे? आपल्या कुणी संपर्कात नाहीये गावात आणि हे कसं घडणार? पण काय माहिती, योगायोग आपला सर्वांचे आशीर्वाद, आज हा कार्यक्रम एकदा खूप छानपणे झाला, संपन्न झाला होतोय आणि तुम्ही सगळ्यांनी इथं अवेलेबल झालात, धन्यवाद. आणि सर्व सर्व शिक्षक मंडळीचा पुन्हा एक बार आभार की तुम्ही आमच्या.